श्री स्वामी समर्थ. मी काही कारणास्तव 8 दिवस व्हिडिओ टाकू शकले नाही, त्याबद्दल मला माफी असावी. श्री <clears throat> Swami Samarth. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. पंचमीच्या गसनायाला मी ग जाते ग माहेराला, जाते ग माहेराला, मी ग जाते ग माहेराला, जाते ग माहेराला, उंच झोका ग खेळायाला, उंच झोका ग खेळायाला, सार माहेर ग पायाला, सार माहेर ग पायाला, सार माहेर ग पायाला. पंचमीच्या ग सणायाला मी ग जाते ग माहेराला, जाते ग माहेराला, मी ग जाते ग माहेराला. नागोबाला ग पूजायाला, नागोबाला ग पूजायाला, दूध लाया गवायाला, दूध लाया गवायाला. पंचमीच्या ग सणायाला मी ग जाते ग माहेराला, जाते ग माहेराला, मी ग जाते ग माहेराला. शिरोबाला ग पूजायाला, बाई शिरोबाला ग पूजायाला, बंधुरा राखी बंधूला बांधायाला, राखी बंधूला बांधायाला, राखी बंधूला बांधूईन मी ग येईन सासराला, येईन सासराला, मी ग येईन सासराला. पंचमीच्या ग सणायाला मी ग जाते ग माहेराला, जाते ग माहेराला, मी ग जाते ग माहेराला, जाते ग माहेराला, मी ग जाते ग माहेराला, जाते ग माहेराला, मी ग जाते ग माहेराला.